छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्ताने रॉकस्टार संतोष जोंधळे यांचा स्वर संगीताचा बहारदार कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. मनमाड हुडको येथील वीर सावरकर नगरच्या ग्राउंडमध्ये जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्ताने रॉकस्टार संतोष जोंधळे यांचा महापुरुषांच्या जीवनावर स्वरसंगीताचा बहारदार कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात साजरा झाला. सर्वप्रथम जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला नांदगाव विधानसभा विद्यमान आमदार सुहास कांदे तसेच RPI उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या हस्ते महामानवाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. यानंतर विद्यमान आमदार सुहास कांदे यांनी केलेल्या अनेक विविध कामांबद्दल त्यांना मनमाडकरांना करंजवण योजना मंजूर करून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले. मनमाडमधील महापुरुषांच्या पूर्णाकृती पुतळा उभा करण्यात आला. स्टेडियमचं नवीन पूर्णकाम करण्यात आलं. अशा अनेक कामाबद्दल आमदार सुहास कांदे यांचा RPIचे अध्यक्ष दिलीपभाऊ नरवडे यांच्यातर्फे सत्कार करून गौरवण्यात आलं. तसेच Republican Party of India Nashik जिल्ह्याचे प्रमुख प्रकाश लोंढे यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला उपस्थित असलेले फरहान दादा, अल्ताफ बाबा खान, साईनाथ भाऊ गिडगे, नितीनजी पांडे, बबलूभाई पाटील, मयूरभाऊ बोरसे, PI Ghuge, Gangdada Tribhuvan, Pankaj Khatal, Sunil Handge, Kailas, Sandeep Narwade, Amin Patel, Vishal Ahire, Rajendra Thated, Lalwani, Bablu Ahire, Tilok Sankalecha, Gurukumar Nikale, Ravibhau Nikam, Firoz Shah, Pramod Ahire यांचाही यावेळी सत्कार झाला. यानंतर प्रकाशजी लोंढे यांनी तसेच आमदार सुहास कांदे यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या. रॉकस्टार संतोष जोंधळे महापुरुषांच्या जीवनावर आधारित भव्यदिव्य असा स्वरसंगीताचा बहारदार कार्यक्रम सुरू झाला. दोनच राजे इथे जन्मले, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, शिवरायाची तलवार, गावामध्ये गाव महू गाव, आज मुलगी शिकली नसती तर सरकारी हुद्द्यावर बसली का, असे अनेक विविध रॉकस्टार गाणे त्यांनी गायले. त्याचबरोबर त्यांना त्यांच्यासोबत असलेले आसावरी लोखंडे यांचीही साथ लाभली. रॉकस्टार संतोष जोंधळे यांना आमदार सुहास कांदे यांच्याकडून 10,000 रुपये धम्मदान देण्यात आलं. यानंतर काही ज्येष्ठ नागरिक व महिलांचाही ट्रॉफी देऊन सन्मान झाला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मनोज ठोंबरे यांनी केलं. कार्यक्रमाचं नियोजन अमोल नरवडे मित्र परिवार यांनी केलं. कार्यक्रमासाठी सहकार्य Bhim Samrat group, young boys group, NA friend circle, Veer Savarkar Nagar Mitramandal, Raje group यांचं लाभलं.
कधी सरत नाही माग, लई डॅशिंग लई दमदार, कधी सरत नाही माग. सुहास अण्णा म्हणतात नाशिक किल्ल्याचा ढाण्या वाघ. प्रकाश लोंढेंना म्हणतात आरपीआयचा ढाण्या वाघ.
भाषण करायची वेळ नाही, तुम्हाला गाणे ऐकायचे. गाणे ऐकताना मात्र घरी जाताना तुम्हाला काय आम्ही केलं चिंतन आणि मनन. गाणे जोंधळेसारखा माणूस जागतिक दर्जाचा, त्याला वेळ नसतो. आग्रह केला का बाबा तुझी एक तारीख सोड रे बाबा, सोड तिकडे दे, या डीएनला दे, अमोलला दे, इकडे दे, ते करू दे कार्यक्रम. तो बॉस मला वेळ नाही, बोलतो तुझा वेळ काढ तिकडं, एकदा तुझ्या जनतेला ऐकू द्या. तुला नुसतं त्या लाईव्ह टीव्हीवर आम्ही बघून जमणार नाही आम्हाला, लोकांना प्रत्यक्ष तुला बघू दे तुझी टीम एकदा. आणि तू आम्हाला पहिलं तुझं अभिनंदन करतो की त्यांनी हा डीएन आणि त्याच्या अमोलसाठी नव्हे तुमच्यासाठी हा वेळ दिला, त्याचं अभिनंदन करतो. आणि मी खूप काय बोलायचं नाही मला, परंतु वाघाशिवाची मी अण्णाला उपमा देत नाही. मी सांगितलं, मी पटकन कोणाची स्तुती अजिबात करणार नाही, एकदम फटकळ आहे. महाराष्ट्राला काय आवडतो काय बुलंद होतो पण काय काय मला माहित नाही. पण मी 10 वेळा सांगत असतो की मी नॅशनल म्हणजे महाराष्ट्रामध्ये टॉप आलेला इंजिनियर आहे. झाडूवाल्याची लोक कोणी नोकरी सोडित नाही. मी इंजिनियर पदाची नोकरी सोडून बाहेर पडलो, पैसे कमावण्यासाठी नाही पडलो, अजिबात पैसे कमावण्यासाठी पडलो नाही. होय मला या जनतेचं ऋण आहे, होय मला या जनतेचं देणं आहे, त्यासाठी मला काहीतरी करायचं आहे. हद्दपारीपासून तो मोक्यापासून तो कोणत्या कोणत्या केस आमच्यावर दाखल झाल्या आम्हालाच कळत नाही. त्या केसला पोलिसांना माझी विनंती आहे की तुमचं काम तुम्ही करताय, परंतु जनता सुद्धा मग मात्र त्यांचं काम अचूकपणे करताय, ते काम तुम्हाला करायचंय. विचाराची धारा ही तुम्हाला घेऊन जायची. मी मागाशी याचा मुद्दाम यासाठी डीएन उदाहरण देतो की जेव्हा तुम्हाला युद्ध होत असताना काही लोक एका चौकात बसून बघत असतात आणि
असेल, सुख दुःख असेल, अनावधानाने चुकून राहिला असेल तर होऊन जातं, परंतु जाणून बुजून आम्ही करत नाही. हा मान सन्मान देतो. आणि आपण मला अनेक वेळा आदरणीय लोंढे साहेब ज्या ज्यावेळेस मला भेटले असतील आमचे मोठे बंधू, त्यांनी मला आंबेडकर पुतळ्यांच्या पूर्ण आकृतीचा अनेक वेळा सूचना केल्यात आणि मी आपल्या सूचनेचं आणि आठवले साहेबांच्या सूचनेचं पालन करून साहेब मनमाडमध्ये उत्तर महाराष्ट्रात एवढा मोठा पुतळा नाही, ग्रामीण भागात इतका मोठा पुतळा आम्ही या ठिकाणी बसवलेला आहे. कार्यक्रम अत्यंत सुंदर झालेला आहे. आणि आपण पाण्याचं सांगितलं, पाण्याची योजनाही चालू आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचाही पुतळा बसवला आहे. मी आपल्याला एकच आश्वस्त करतो लोंढे साहेब, तुम्ही माझे मोठे बंधू आहात. आपण कधी कुठलाही आरपीआयचा कार्यकर्ता किंवा मनमाडचा नागरिक सुहासांना चुकलाय असं कुठेही आपल्या कानापर्यंत येणार नाही, असे आपल्याला या ठिकाणी शाश्वत करतो. आणि पुनश्च एकदा खरं तर आपल्याला भाऊंना ऐकायचं आहे, त्याच्यामुळे पुन्हा एकदा मी साहेबांचे आभार मानतो साहेब वेळात वेळ काढून आल्याबद्दल. आणि सर्व उपस्थित माझ्या भगिनी सिरियल.
Star 24 fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.